नमस्कार, मी मनस मनस्विनी परितोष मुंबरकर. मी ट्री टीम सुगरण अ, मध्ये आहे अँड मला ओव्हरऑल हा ट्रिप जाम भारी वाटला आणि म्हणजे मुख्य म्हणजे आमचे फोन आमच्याकडनं घेतले गेले, त्यामुळे आम्हाला आपल्या आपल्या मैत्रिणीशी जास्त बोलायला मिळालं आणि ड्रॉइंग ड्रॉइंग करायला मिळालं आणि आम्ही एकत्र मिळून सगळं आता पूर्ण ऑलमोस्ट पूर्ण क्लास ओळखीचा झाला आहे. म्हणजे आता सगळ्यांची मैत्री झाली आहे आणि आता लाईक खूप मजा आली आम्हाला इकडे. विदाऊट फोन एक दोन दिवस भारी वाटलं ओव्हरऑल. Thank you.
माझे नाव आर्य विष्णू गोरे. आम्ही इकडं शहापूर जवळच्या गॅलेक्सी फार्म हाऊसकडे ट्रिपसाठी आलो आहे. इकडे मला खूप मजा आली आणि सोबत सगळ्या मुलांचे फोन घेतल्यामुळे सगळे मुलं माझ्यासोबत खेळत होते आणि त्यामुळे मला खूप आनंद वाटला आणि जेवण इकडचं चांगलं होतं आणि खास करून मला मजा आली की सगळ्यांची माहिती सांगितली, सापाबद्दल माहिती सांगितली, किड्यांबद्दल माहिती सांगितली, त्यामुळे मला खूप आनंद वाटला. धन्यवाद.
हॅलो, माझं नाव मुर्धन्या परितोष मुंबरकर. मी इथे एक ट्रिपसाठी आली होती. अ, आम्हाला म्हणजे आमच्या इकडे चार ग्रुप्स पाडले होते. त्याच्यात आम्हाला सांगितलं होतं की आम्ही खिचडी बनवावी. तर आता आम्ही सगळ्यांनी ती खिचडी बनवली, एकत्र खाल्ली, त्याच्यावर आमचे ओपिनियन्स शेअर केले आणि हे ओपिनियन्स जाणून ऐकून आम्हाला मजा आली आणि आम्ही एक पूर्ण रात्र काय काय खूप मजा केली. आम्ही इक- फिरलो, ह्यामध्ये कॅम्पिंग केली, ड्रॉइंग केली, खूप मजा आली. जे लोक म्हणजे आमचे सिनियर्स होते त्यांनी आम्हाला सांगितलं की आपण कसं काय अजून इम्प्रूव्ह करू शकतो ड्रॉइंगमध्ये, हे पण सांगितलं आणि हे ऐकून आणि जाणून आम्हाला खूप मजा आली. Thank you.
येते. माझं नाव अवधूत मंगेश शिर्के. मी शहापूरच्या गॅलेक्सी फार्ममध्ये आलो आहे. इथे खूप सुंदर झाडे, खूप सुंदर झाडे, घर आणि कॅबिन पण चांगले होते. आ- आणि आपण लोक चार टीममध्ये दा खिचडी बनवायला सांगितली होती. आपल्या टीमचं नाव किंगफिशर आणि ती सेकंड रँकमध्ये पोहोचली होती. आणि आपण आणि आपण लोक आदिवासी गावामध्ये गेले होते.
हा, ठीक आहे, हसू नका रे.
आदिवासी गावात गेले होते, तिथे खूप मजा आली होती. झोप पण चांगली झाली. हा, झोप पण चांगली झाली आणि झोप पण चांगली झाली आणि खाणं पण मस्त होतं आणि मिसळपाव सुंदर होतं.
हॅलो, माझे नाव आर्या मंगेश पेडणेकर. मी या सहलीला आलेली आणि मला इकडचं जास्त स्वच्छता पण आवडली आणि इथे सगळे लोक खूप प्रेमळ होते माझ्याशी. आणि त्यांनी म्हणजे ते जे काकू जे मला बोलले ना की तू माझा पोर्ट्रेट काढ, तर ते मी खूप आनंदाने पण केला. आम्हाला सरांनी कुठे कुठे छान छान गोष्टी दाखवल्या आणि त्यांची महत्त्व वगैरे पण सांगितली, तर त्याच्याबद्दल मला खूप आवडलं. Thank you.
माझं नाव अर्णव महेश अंगडी. आम्ही गॅलेक्सी फार्मला आलो होतो शहापूरमध्ये. अ, फोन काढून घेतलेले म्हणून मला वाटलेलं की कसं जाईल, बट ड्रॉइंगमुळे, कॅम्पिंगमुळे, मित्रांसोबत खेळताना, अ, हे जे नवीन पद्धतीत आपण एज्युकेशन घेतलं, पुस्तकां सोडून ॲक्च्युअलमध्ये ॲक्टिव्हिटी करून खूप आवडलं मला, मजा आली. खाणं पण चांगलं होतं. बोल.
नमस्कार, माझं नाव सार्थक संदीप दामले. अ, इथे गॅलेक्सी फार्म्समध्ये अ, येणार अ, इथे गॅलेक्सी फार्म्समध्ये आम्ही आलो आहोत. सर्वात पहिले तर जो अ, चुलीवर खिचडी बनवण्याचा जो उपक्रम होता तो मला खूप आवडला, प्रचंड आवडला, कारण टीम बिल्डिंग वगैरे समजलं. आणि त्यानंतर अ, रात्री मित्रांसोबत अ, फ- जंगलात भटकणं वगैरे म खूप मस्त होतं. त्यानंतर बॉनफायर पण मज्जा झाली. त्यानंतर झोपायला मजा झाली, कारण आम्ही दोनला झोपलो. हो.
दोन पाचला परत उठलो.
हा, दोन दोनला झोपलो आणि त्यानंतर मग सकाळी उठून आज अ, परत एक नदीवर निसर्ग चित्रणासाठी गेलो आणि आत्ता आदिवासी पाड्यात म्हणजे अ, आदिवासी कसे राहतात हे बघायला गेलो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव रेवा कदम. मी टीम सुगरणकडनं टीम सुगरण सुगरणसोबत आहे. आम्ही ड्रॉइंग क्लासतर्फे गॅलेक्सी फार्म हाऊसला या व्हिजिट केलेलं आहे. इकडे आमचे दोन दिवसासाठी फोन घे घेतलेले, म्हणून आम्हाला आमच्या मित्रमैत्रिणींसोबत जास्ती वेळ घालवता आला आणि ड्रॉइंग क्लासमध्ये अर्ध्यापेक्षा जास्ती लोकांची ओळख झाली. ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप चांगला होता. आम्ही आदिवासी पाड्याला भेट दिली, त्याने आम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज खूप आलं. ते कसे राहतात, कसं त्यांचं लाईफस्टाईल कशी आहे, हे सगळं समजलं. ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप छान होता. Thank you.
नमस्कार, माझं नाव स्पर्शिका संदीप माणगावकर. मी ड्रॉइंग क्लासतर्फे पिकनिकला आलेली. त्यात खूप आम्ही ड्रॉइंग्स केले, छान सीन व्ह्यू होता. चुलीवरच्या जेवणात खूप मजा आली.
तुझं एवढं फेवरेट आहे ना तू.
मी त्या ग्रुपमध्ये फ्लेमिंगो या ग्रुपमध्ये होते.
मिसळ पाव
इथे येऊन ज्या सर्पमित्रांनी जी जी माहिती दिली ती खूप इन्फॉर्मेटिव्ह होती.
हा तर मिसळ पाव
आणि त्याच्यानंतर मग सगळीकडे फिरायला पण खूप मजा आली. रूम्स पण खूप छान होत्या. मित्रमैत्रिणींसोबत खूप जास्त टाईम मिळालेला. ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप छान होता.